लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या पंधरा ऑक्टोबरच्या भागामध्ये आता कला जास्तच शापाचा विचार करत असताना अद्वैत तिला सांगतो, हे बघ तू जास्त विचार करू नकोस, या सगळ्यातून आपल्याला आपल्या कुटुंबाला धीर द्यायचा आहे आणि त्यांना या सगळ्यातून बाहेर काढायचं आहे आणि त्यासाठी तुला आता स्ट्रॉंग असणं गरजेचं आहे. ह्या कंठाचं पानाचं आपण बघूया काय करायचं ते, काहीतरी सोल्युशन असेल, पण आपल्या कुटुंबाला बाहेर या सगळ्यातून काढणं हे आपलं कर्तव्य आहे. असं म्हणत असताना तोपर्यंत इकडे आता आपल्याला सीन दाखवला जातो. रजनी श्रीकांतला कंटिन्युअसली कॉल करत असते. ज्या वेळेला रजनी कॉल करत असते त्याच वेळेला आता इकडे मागून येते सरोज आणि सरोज मागे येऊन उभी राहते आणि ती सगळं यांचं कन्व्हर्सेशन ऐकत असते. ज्या वेळेला आता इकडे रजनीचा फोन लागत नसतो किंवा श्रीकांत फोनसुद्धा उचलत नसतो तेव्हा रजनी खूपच पॅनिक होते आणि आता ती कंटिन्युअसली कॉल करत असते. कॉल करत असताना आता इकडे श्रीकांत फायनली कॉल उचलतो, पण जो काही कॉल उचलतो तो इतका चिडचिड चिडचिड करत असतो प्रेक्षकांनो आणि आता तिची खूपच घालमेल होत असते. ती सांगते, हॅलो ऐका ना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे, तुम्ही इकडे कधी याल, मला तुम्हाला खूप महत्त्वाचं काहीतरी सांगायचं आहे. यावरती मग आता तो म्हणायला लागतो, हे बघ तुझे हे फालतू कामं ऐकायला मला अजिबात वेळ नाही आहे, तुझी ही फालतू कामं मी कशाला ऐकत बसू. यावरती ती सांगते, ऐका ना, आपल्या सोहमच्या बाबतीत आता जे काही झालेलं आहे ती गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे. आपला सोहम. यावरती ते म्हणतात, हे बघ तुझं हे पालुपत ऐकायला मला अजिबात वेळ नाही आहे, मला ठेव फोन, तू का मला फोन करून सारखा सारखा त्रास देण्याचं काम करतेस. यावरती मग ती सांगते, अहो ऐका ना, तुम्ही कधी येणार आहात, मला तुमच्या ह्याची गरज आहे, तुम्ही या ना लवकर. यावरती तो म्हणतो, हे बघ काय वेड्यासारखं करतेस, माझं इथलं काम संपल्याशिवाय मी कुठेही येणार नाही आहे, माझं हे काम आता इकडे चालूच राहणार आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे रजनी काही बोलत असते, पण श्रीकांत श्रीकांत एका झटक्यामध्ये फोन आता कट करून टाकतो आणि रजनी हॅलो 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 ऐका ना ऐका ना असं बिचारी बोलतच राहिलेली आहे. पण त्याच वेळेला तिकडून मागून सरोज येते आणि रडणाऱ्या रजनीला आधार देते आणि ती सांगते, रजनी अगं असं काय करतेस. त्यावरती ती सांगते, वहिनी अहो बघा ना, म्हणजे मी यांना कॉल केला होता, मला सोहमच्या संदर्भात काहीतरी बोलायचं होतं. यावरती ती सांगते, हे बघ ज्या वेळेला माझं लग्न झालं ना त्यावेळेला सुद्धा आता माझ्यासोबत हे असंच घडायचं, मला सुद्धा प्रत्येक वेळेला निग्लेक्टच केलं जायचं, पण मी मी त्याच्यातूनच स्ट्रॉंगली उभी राहिले आणि आता जे तुझ्या बाबतीत घडतंय ना सेम सेम ते सगळं माझ्या बाबतीत सुद्धा आता रजनी घडत होतं. आणि कसं आहे, आपल्या घरामध्ये जे काही चाललंय ना त्या सगळ्यामुळे मी पण त्यावेळेला अशीच खचून गेलेली होते, पण आपल्याला खचून चालणार नाही आहे, काही झालं तरीसुद्धा आपल्याला या सगळ्यामधून स्ट्रॉंगली आता उभं राहायला लागणार आहे. कारण काही झालं ना तरीसुद्धा जर का आपण स्ट्रॉंगली उभं राहिलो नाही ना तर या लोकांना काय वाटतं सांगू का, यांना असं वाटतं की आपल्याशिवाय यांचं काही पानच हलत नाही आहे आणि म्हणून म्हणून आता हे लोक आपल्याला जरा जास्तच गृहीत धरतात. असं म्हटल्यावरती ती सांगते, पण वहिनी या म्हणजे याच्यामध्ये आपल्याला संसारसुद्धा महत्त्वाचा आहे ना. यावरती सरोज सांगते, हो पण हा संसार एकट्याच्यानेच होणार आहे का किंवा एकट्यांनाच हा संसार महत्त्वाचा आहे का? तू सांग, हा संसार दोन्ही साईडने टिकवून ठेवायला पाहिजे ना. तू मला एक गोष्ट सांग, त्यांना आपण जर का अशा रडत बसलो ना तर त्यांना या गोष्टीची किंमतच राहत नाही आहे की आपण आता त्यांच्यासाठी आहोत म्हणून ते आपल्याला गृहीतच धरत बसतायत. आणि म्हणून मला असं वाटतंय की तू या सगळ्यामध्ये स्ट्रॉंगली उभं राहावं आणि तू या सगळ्यामध्ये आता स्ट्रॉंग राहावं, तू कोणत्याही बाबतीत स्वतःला कमी लेखू नकोस. यावरती आता सरोज हे सगळं रजनीला तर समजवत असते, पण पण आता रजनी रजनीला समजवत असताना सरोजला स्वतःचा सगळा भूतकाळ आठवतो आणि ती आता आपण पण याच परिस्थितीमधून कशा पद्धतीने गेलेलो आहोत हे सगळं आठवत असताना मात्र आता तिला ऊर भरून येतो. आणि त्याच वेळेला मग आता ती रजनी तिकडून निघून गेल्यावरती तिला समजवून सरोज रडायला लागते आणि सरोज इकडे गप्पपणे बसलेली असताना खाली आता कला येते. कला सरोजला पाहते आणि सरोज मॅडम तुम्ही ठीक आहात ना असं म्हणायला लागते. सरोज म्हणते, कसलं काय ठीक, आत्ता रजनी रडत होती, रजनी रडत होती आणि आता तिचं सगळं दुःख बघून मला इतकं वाईट वाटतंय ना, माझ्या तरी आयुष्यात काय आहे गं, मी सुद्धा लग्न करून इकडे आले ना तेव्हा तेव्हा आता माझी पण स्वप्न होती की आपण पण छानपैकी संसार करावा, आपण सुद्धा या सगळ्यामध्ये छानपैकी आपल्या नवऱ्याच्यासाठी नटावं थटावं, पण माझी स्वप्न जी होती ना ती स्वप्न त्यांची असतील असं नाही ना, त्यामुळे त्यामुळे आता माझी स्वप्न वेगळी त्यांची स्वप्न वेगळी होती आणि तो माणूस इतका बेजबाबदारपणे आपल्याला या सगळ्यामधून टाकून जाऊ शकतो ही गोष्ट मी कधी एक्सेप्टच केली नव्हती आणि मला खरंच या सगळ्यामध्ये आता काही कळलंच नव्हतं की हा माणूस माझ्यावरती इतकी जबाबदारी टाकून कशी जाऊ शकतो, म्हणजे मला तर कधी मी संसार पूर्ण करूच शकले नाही. यावरती कला सांगायला लागते, हे बघा असं का बोलताय तुम्ही, तुम्ही संसार नाही केला तरीसुद्धा तुम्ही एक बिझनेस खूप छान पद्धतीने सांभाळलात आणि हा बिझनेस सांभाळत असताना तुम्ही आता व्यवस्थितपणे आपल्या मुलाचं संगोपन केलं. यावरती मग ती म्हणते, अगं पण तरीसुद्धा संसार सुख मला नाहीच ना लाभलं, म्हणजे बघ ना माझं आयुष्य अपूर्णच राहिलं. यावरती कला म्हणते, कोण म्हणतं की संसार म्हणजे सगळं आहे, तुम्हीच तर म्हणता ना की फक्त संसार नीटनेटका करून भागत नाहीये, तर आपलंसुद्धा आता आपल्याला एक स्ट्रॉंग स्टँड घ्यायला लागतो, तुम्ही तो घेतलात आणि आत्ता जर का तुम्हीच खचलात ना तर मी आणि चांदेकर आम्ही आता दोघांनी कुणाकडे पाहायचं हे तरी तुम्ही मला सांगा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सरोज तिच्या डोक्यावरती हात ठेवते, पण तिला खरं तर सरोजला खूपच भरून ऊर आलेलं असतं आणि सरोज आता या सगळ्यामध्ये कलाकडे बघते आणि तू नको चिंता करू, तुझ्या आणि अद्वैतच्या पाठीशी मी अशीच खंबीर उभी राहणार आहे. आणि सरोज निघून जाते. सरोज जरी निघून गेली असली तरी कलाच्या डोक्यामधून जाता जाता हा विषय जातच नसतो की म्हणजे सरोज मॅडम आत्तापर्यंत इतक्या कधी खचल्याच नव्हत्या सरोज मॅडम खचल्या नव्हत्या, पण आज असं काय झालेलं आहे की सरोज मॅडम इतक्या खचलेल्या आहेत. म्हणजे आता या सगळ्यामध्ये सरोज मॅडमना इतकं खचायला हे शापच कारणीभूत राहिलंय का काहीच कळत नाहीये. आणि त्यानंतर मग ती आता बेडरूममध्ये येते, झोपण्याचा प्रयत्न करते, पण आता इकडे ती अस्वस्थ असल्या कारणाने अद्वैत तिच्यावरती चिडतो. काय चालकंच अगं शाप शाप शाप, अगं नको त्याचा विचार करूस. हे बघ तू सुद्धा स्वतः अस्वस्थ होतेस आणि मला सुद्धा अस्वस्थ करतेस, माझ्या डोक्याला शॉट देऊ नको हा, असं म्हणत तो तिला हसवण्याचा प्रयत्न करत असतो. बरं हे सगळं होत असताना कला म्हणते, हे बघ चांदेकर, आत्ता सरोज मॅडम सुद्धा आता खूपच उदास होत्या आणि त्यांचं दुःख बघून मला खूपच वाईट वाटलेलं आहे. यावरती तो सांगतो, हे बघ तू चिंता करू नकोस, आपण आईला समजवूया, काही झालं तरीसुद्धा आई या सगळ्यामध्ये बाहेर पडेल, तू नको चिंता करू आणि आत्ता निवांतपणे झोप, कारण सारखं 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 तोच विचार करत बसलीस तर तुलासुद्धा त्रासच होणार आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे तो तिला झोपण्यासाठी सांगतो. बरं हे सगळं होत असताना कला झोपी जाण्याचा सुद्धा आता प्रयत्न करत असते, पण त्याच वेळेला तिला आता घडलेल्या त्या घटना, फाटलेलं ते आता पान, या सगळ्या गोष्टी ज्या वेळेला आठवतात तेव्हा गुरुजींचा शब्द आठवतो. हा ग्रंथ म्हणजे तुम्हाला मिळालेली एक संधी आहे आणि या ग्रंथाला तुम्हाला गमवायचं नाही आहे. काही झालं तरीसुद्धा हा ग्रंथ खूपच खास असणार आहे आणि या सगळ्यामध्ये तुम्हाला या ग्रंथाचं पावित्र्य जपायला पाहिजे आणि हाच ग्रंथ तुम्हाला याच्यामधून तारू शकतो, असं म्हणत असताना आता इकडे कलाला जाग येते आणि आता कला जोरात ओरडते, चांदेकर. आणि अद्वैत आता सांगायला लागतो, झालं म्हणजे मी तुला जे काही सांगतोय ते तुला कळतच नाही आहे का? अगं स्वतःला किती त्रास करून घेशील आणि आता सतत स्वतःला त्रास करून दुसऱ्याला पण किती डोक्याला हे करशील, असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते कला, नाही चांदेकर मला खूपच भीती वाटते. आणि आता ती सांगायला लागते, मला ना एकटीला झोप येणारच नाही आहे आणि तू एक काम कर ना, तू एक काम कर, तू आज माझ्या बाजूला झोपशील का? यावरती मग अद्वैत म्हणतो काय? यावरती कला म्हणते हो खरंच, की मला ना खूपच भीती वाटते, तू जर का माझ्या बाजूला झोपलास ना तर मला खूप बरं वाटेल. आणि त्यानंतर मग आता अद्वैत म्हणतो ठीक आहे, आणि अद्वैत आता कलाच्या एका बाजूला येऊन झोपतो. त्यानंतर कला सांगायला लागते की खरं सांगू का तर मला म्हणजे अजूनही भीतीच वाटते आहे, तर मी तुझा हात जोडून बसू का, म्हणजे हात जोडून हात तुझा धरून झोपू का मी, असं म्हटल्यावरती अद्वैत म्हणतो हो. आणि आणि आता मग कला अद्वैतचा हात खूप छान पद्धतीने धरते आणि त्यानंतर मग आता ती झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला कला आता झोपी जाण्याचा प्रयत्न करत असते आणि आता ती झोपी जाते, तिला छानपैकी झोपी जाताना पाहून लगेचच अद्वैतसुद्धा खूपच खुश होतो आणि त्यानंतर मग आता तो तिच्याकडे पाहतच बसतो. दोघंजणं आता एकमेकांचा हात हातात घेऊन झोपतात.
कला त्यावेळेला तर झोपते, पण तिला दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा एकदा जाग येते आणि जाग आल्यावरती मग आता कला इकडे परत एकदा जागी होते आणि त्यानंतर मग ती तो ग्रंथ काढून पाहायला लागते. अद्वैत तिकडे येतो आणि झालं, आज सकाळी सकाळी पुन्हा एकदा ग्रंथ काढून बसलीस का? या सगळ्याचा तुला जर का त्रास होत असेल तर पुन्हा पुन्हा तेच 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 का करतेस तू? यावरती ती म्हणते, चांदेकर तुला कळतंय का काय झालंय आपल्यासोबत ते? म्हणजे काही झालं तरीसुद्धा तू जर का आता इकडे म्हणजे हे सगळं करतोयस ना तर हे पान फाटले याचं पण काहीतरी कर ना. मला तर कळतच नाहीये की या फाटलेल्या पानाचं काय करायचं आहे. यावरती अद्वैत म्हणतो, एक काम करूया का, आपण गुरुजींना कॉल करायचा का? गुरुजींना कॉल करून आपण आता त्यांना बोलवूया का किंवा त्यांना सांगूया का की म्हणजे हे काय करता येईल, याचं काही निवारण आहे का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो ती सांगते, ठीक आहे आपण एक काम करूया, चल आपण आता गुरुजींना कॉल करूया. खरं तर हे आपण कालच करायला पाहिजे होतं. आणि त्यानंतर अद्वैत आणि कला दोघंजणं गुरुजींना कॉल करायला निघतात आणि गुरुजी आता त्यांच्या देवळामध्ये असतात. त्यावेळेला अद्वैत आता गुरुजींना सांगायला लागतो, हॅलो गुरुजी. यावरती गुरुजी सांगायला लागतात की काय झालं अद्वैत चांदेकर, तुम्ही आता अचानकपणे कॉ कॉल का केलेला आहे? यावरती मग आता इकडे अद्वैत सांगायला लागतो, गुरुजी तुम्ही जो काही ग्रंथ दिला होतात ना. यावरती अद्वैत म्हणतो, काय कसला, म्हणजे गुरुजी म्हणतात कसला ग्रंथ, म्हणजे या ग्रंथाचं तुम्ही पठण केलं का? यावरती अद्वैत म्हणतो, गुरुजी जरासा एक प्रॉब्लेम झालेला आहे की त्या ग्रंथाचं पहिलं पान आहे ना गुरुजी, तेच पान जरा आमच्याकडून फाटलेलं आहे. असं म्हटल्यावरती गुरुजी म्हणतात, काय ग्रंथाचं पहिलं पान कसं काय फाटू शकतं? म्हणजे मी तुम्हाला आता इकडे ग्रंथाचं व्यवस्थितरित्या दिला होता, ज्या वेळेला मी तुम्हाला दिला होता त्यावेळेला तर तो व्यवस्थितरित्या होता, मग असं कसं काय झालं? यावरती अद्वैत म्हणतो, हो आमच्याकडून चूक झालेली आहे, पण गुरुजी याच्यावरती काही उपाय आहे का? तुम्ही आम्हाला काही उपाय देऊ शकता का? कारण ना मला आता एकच गोष्ट तुम्हाला सांगायची आहे की म्हणजे तुम्ही जर का आम्हाला हे दिलत ना तर बरं होईल. असं म्हटल्यावरती मग आता तिकडे सांगायला लागतात, गुरुजी काय बोलताय तुम्ही, कसं काय मी तुम्हाला हे देऊ शकतो? अहो तुम्ही असं काय करताय, हे ग्रंथाचं फक्त आता एकच आहे माझ्याकडे. यावरती अद्वैत सांगायला लागतो, या ग्रंथाची दुसरी कोणती कॉपी? यावरती आता गुरुजी अधिकच चिडतात आणि गुरुजी सांगायला लागतात, काय बोलताय तुम्ही, अशा ग्रंथाची कोणतीही दुसरी कॉपी वगैरे आता काही नाहीये. आणि असं म्हणत गुरुजी आता इकडे अद्वैतवरती चांगलेच रागवतात आणि आता गुरुजी सांगतात की असा ग्रंथ पुन्हा पुन्हा मिळत नसतो, तुम्हाला कळतंय का, तुम्ही आता काहीही बोलताय. असं म्हणत गुरुजी चांगले चिडतात आणि आता फोन कट करतात. त्यावरती आता इकडे कला म्हणते, बघितलंस, म्हणजे आता गुरुजींनी सुद्धा आपल्याला संकेत दिलेला आहे की असं काहीही होणार नाहीये किंवा आपल्याला असा कोणत्याही प्रकारचा वेगळा ग्रंथ मिळणार नाही, आता काय करायचं चांदेकर? त्याच वेळेला अद्वैतचा अद्वैतला आबा आता आवाज द्यायला लागतात. अद्वैतला आबा आवाज देतात आणि त्यावेळेला आबांच्या आवाज आल्यावरती लगेचच अद्वैत आता खाली येतो. काय झालं आबा? त्यावरती आबा सांगतात, हे बघ अद्वैत, लाडू वळायला ये लवकर. आणि सगळेजण लाडू घेऊन बसलेले असतात.
ज्यावेळेला सगळेजण लाडू घेऊन बसतात मग कला आणि अद्वैत हे सुद्धा लाडू वळण्यासाठी येतात. कलाच्या डोक्यामध्ये फक्त आणि फक्त एकच विचार चालू असतो की हे पान फाडलं असेल कोणी, हे पान फाडलं असेल कोणी, तिला काहीच कळत नसतं. बरं, त्यानंतर लाडू वळायला येतात पण कलाला काही लाडू, अद्वैतला काही लाडू वळता येत नसतात आणि त्यामुळे आबा म्हणतात काय रे अद्वैत काय चाललंय. यावरती अद्वैत सांगतो काही नाही आबा, अहो हे लाडू आहेत ना हे जरा विचित्रच आहेत. यावरती कला म्हणते असं म्हणजे वळता येत नाही आणि लाडू वाकडे असं म्हणत आता इकडे ते म्हणी म्हणायला लागतात. यावरती मग आता अद्वैत म्हणायला लागतो हे बघ तू न माझ्या वाकड्यात जाऊ नकोस. यावरती कला म्हणते असं किती तूप टाकलेस ब त्याच्यामध्ये. यावरती तो म्हणतो करीन तर तुपाशी नाही तर घरचे सगळे उपाशी. यावरती आबा म्हणतात तुमचं चाललंय तरी काय, म्हणजे तुम्ही दोघं जण लाडू कमी आणि आता इकडे म्हणींची कॉम्पिटिशनच जास्त करताय. यावरती आता इकडे सरोज सांगायला लागते आणि तीसुद्धा चुकीची असं म्हणत सगळ्यांचे हसून खेळून आता हे चालू असतं. पण पण आता म्हणजे लगेचच हे सगळं चालू असताना ती आता सांगत असते की हे काय करतोय चांदेकर, दोघं जण आता एकमेकाशी भांडत लाडू वळतात. रोहिणी विचार करते की यांचं इकडे लाडू वळण्याचं काम चाललेलं आहे तर तर आता काम चालू असताना मी लगेचच त्याचं फक्त ग्रंथाचं एकच पान पुढचं फाडलंय तर मी सगळी पानं आता उद्ध्वस्त करून येते म्हणून ती वरती जायला निघते. ज्या वेळेला ती वरती जायला निघते त्यावेळेला अद्वैत आणि कला खाली लाडू वळत असतात, त्यामुळे कोणाचंच लक्ष नसतं. रोहिणी वरती गेले. रोहिणी आता गुपचूप वरती जाते आणि ती आता तो ग्रंथ पुन्हा हातात घेते. तो ग्रंथ हातात घेतल्यावरती लगेचच ती आता तो ग्रंथ आपल्या हातात घेते आणि त्यानंतर त्या ग्रंथाला ती पूर्णपणे आता पाण्यात भिजवून टाकणार. पण तितक्यात तिथे आलेलं आहे ती म्हणजे कला. कला तिकडे आल्या कारणाने मग आता पूर्णपणे तिचा प्लॅन फसलाय. त्याच वेळेला अद्वैत आता सांगत आहे इकडे सोहमला की सोहम मला काय वाटतं माहिती आहे का, मी तुझ्याशी एक गोष्टीवरती बोलू का? सोहम म्हणतो दादा तू अनामिकाविषयी बोलणार असलास तर नको बोलू. यावरती तो म्हणतो काय असा प्रॉब्लेम आहे अनामिकाचा? यावरती तो म्हणतो नाही अनामिका आणि माझं ट्युनिंगच नाही. त्यावरती अद्वैत म्हणतो मग तुझ्या आयुष्यात दुसरं कोणी आहे का? यावरती तो सांगतो काजल. आता काजलसोबत त्याला लग्न करायचं आहे.